अर्ज करायचा आहे, त्याच्यामध्ये रजिस्टर करण्यासाठी क्यू आर कोडसुद्धा स्कॅन करू शकता जर का ऑनलाईन करायचं असेल तर, नाहीतर मग ऑफलाईन करायचं ऑन the spot करू शकतात. अशा बऱ्याचशा कंपन्या आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत. याच्यामध्ये I C I C bank आहे, ॲक्सिस बँक आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, फिनोलेक्स इंडस्ट्रीज आहे, ज्यांनी आम्हाला फर्म कमिटमेंट दिल्यात येणार आहे म्हणून. दूध कॉम्पॅक्ट आहे औरंगाबादचं, युरेका फॉर्मचं आहे, मोठ्या कंपन्या सांगतो फक्त. दूध वायरिंग आहे, I F B इंडस्ट्रीजमध्ये ते नवीन हाऊस होल्ड आता वॉशिंग मशीन वगैरे बनवतं ना, ते आहे. हार्मन फिनोकेम म्हणून आहे केमिकल प्लांट औरंगाबादचा, बजाज ऑटो आहे पुण्याचे. अशा बऱ्याचशा कंपन्या सध्या जवळपास पन्नास कंपन्यांनी आम्हाला कन्फर्मेशन दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये सिक्युरिटी सर्व्हिसेसच्या पण आहेत, त्यांना सुद्धा माणसं लागतात. त्याच्यानंतर हाऊसकीपिंगच्या पण कंपन्या काही आहेत, त्यांना सुद्धा माणसं लागतात. आम्हाला आमचा प्रयत्न असा राहील प्रत्येक विद्यार्थ्याला जो तिथे येईल त्याला दोन तीन कमीत कमी ऑफर आल्या पाहिजेत, म्हणजे त्याला चूज करणं सोपं जाईल. त्यातली एक जरी त्यांनी चूज केली तरी त्याला बऱ्याच मा-, माझा अंदाज असा आहे की जवळपास, अं, दहा एक हजार विद्यार्थी येतील असा अंदाज आहे रॉ. पण प्रॉब्लेम असा आहे की Aurangabad M I D C जवळ आहे, इथले बरेचसे मुलं ऑलरेडी त्यांना कॉन्टॅक्टमध्ये आहेत, परंतु तरीही काही मुलं डिप्राईव्ह राहिले असतील, ज्यांना कोणाला चान्स मिळाला असेल इंटरव्ह्यू जायचा, या कंपन्या अशा डायरेक्ट घेत नाही. म्हणजे या कंपन्यामध्ये बजाज ऑटो वगैरे तुम्ही गेटवर गेले तुम्हाला मध्ये घेत नाही, त्यांचेच लोक आपल्याला लागतात आणि त्यांची रिक्वायरमेंट आपण काढली. आपला प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त कंपन्या, हा छोटा प्रयत्न मी करतोय आता, कारण काय होतंय कंपन्यांना सुद्धा, अं, शंभर मुलं पाहिजे असतील तर दहा वीस पंचवीस पर्यंत मिळाले तर चांगले ना, चांगली गोष्ट आहे. आता दिसेल ना दोन महिने.
एवढी मो- म्हणजे मोठी
नाही असं आहे, बम साहेब जर का म्हणताय तर तुम्ही पण पत्रकारांनी शोध पत्रिका दाखवून त्यांना विकास त्यांना त्यांना पण विचारलं पाहिजे ना कुठं कुठं झाला विकास.
एवढी एवढी मोठी जलजीवनची मिशनची पाईपलाईन वगैरे आणली पण.
एक तरी गाव मला दाखवा ज्याच्या जलजीवनचं पाणी चालू आहे. माझं चॅलेंज आहे, माझं चॅलेंज आहे, एक तरी गाव असं दाखवा जिथं
ते विहिरीत झालेले आहेत ना.
यशस्वीपणे जलजीवनचं पाणी शेवटच्या माणसाच्या घरात पोहोचलंय नळाने.
अजून अधुरं काम आहे सगळं ते.
नाही, पाईपलाईन झालं पण त्यात पाणीच नाही ना. विहिरीत पाणीच नाही.
पाणी पोहोचलं विचारलं मी.
अहो, पोहोचलोच नाही ना विहिरीत पाणी.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.